माझं नाव ज्योती कुमरे आहे. मी मागील 10 वर्षापासून महिलांचे बचत गट तयार केले आहे. महिलांसाठी मी शासनातर्फे जे त्यांना ज्या त्यांच्या समस्या आहेत, ज्यांना त्यांची गरज आहे, मी त्यांचं आरोग्य शिबिर घेतलेलं आहे. मी करोनामध्ये मास्क वाटलेले आहे, सॅनिटायझर वाटलेले आहे. मी आधी 10 वर्षापासून असे आधार कार्ड बनवले, रेशन कार्ड बनवले, पॅन कार्ड बनवले आहे आणि गोरगरिबांची मी खूप मदत केली आहे. आणि ज्या आता लाडकी बहीण आहे, लाडक्या बहिणीचे मी फॉर्म भरून दिले आहे. ज्या विधवा महिला आहे त्यांचे ती शासनातर्फे जे काही त्यांना मदत मिळायची आहे ते मी त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचे काम केले आहे. अशा प्रकारे मी विविध प्रकारचे महिलांसाठी मी जे काही आहे ते मी राबवले. माझं नाव ज्योती मधुकर कुमरे आहे. मी बेसा पिपा नगर पंचायत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रभाग 9ची उमेदवार आहे. माझं चिन्ह घडी आहे. घडी चिन्हावर शिक्का मारून बहुमताने विजयी करा.